Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
panchayat samiti Chandwad येथील बी डी ओ आणि कर्मचारी दहा वाजून गेले तरी कामावर हजर नसल्याने हे चित्र फक्त आजच नाही तर नेहमीसारखे झाले आहे. त्यांच्यावरती कोण आणि काय कारवाई करेल हा मोठा प्रश्न जनतेला पडलेला आहे. कारण कारवाई करणारे सुद्धा कामचुकार आहेत आणि भ्रष्ट मानसिकतेचे आहेत. जनतेची अवस्था अशी झाली आहे की बाप भीक मागू देईना आणि आई जेवू देईना. या परिस्थितीमुळे देशभरात अनेकांना सुद्धा खाजगीकरणाचे वारे जोरात वाहत असून तरुणाई उद्ध्वस्त होत आहे. पर्यायाने कुटुंब व्यवस्था सुद्धा खिळखिळीत होत आहे. परमनंट जॉब नसल्यामुळे कंत्राटी कामगारांना कोण मुलगी देणार, त्यामुळे लग्न जमेना सुद्धा अवघड होऊन बसले आहे. या कारणे कुटुंब व्यवस्था निर्माण होत नाहीये. कायम असलेले सरकारी नोकरांनी स्वतःला सुधरा, नाहीतर देश कोसळतोच आहे, अजून कोसळणार आहे. पंचवीस किलोमीटरवरून आलेले कातरवाडी येथील ग्रामस्थ श्री भगवत जालटे, दीपक जालटे, मंगेश जालटे ऑफिसमध्ये गेले असता त्या ठिकाणी कर्मचारी हजर नसल्याची माहिती मिळाली. सविस्तर माहिती भागवत जालटे यांनी निर्मय महाराष्ट्र पार्टीचे अध्यक्ष जितेंद्र भावे सरांना दिली आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज न्यूज, येवला.